त्यागी बाबा जुमदेवजींच्या परमपूज्य स्मृतीस सर्वप्रथम वंदन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार, अतिशय कार्यक्षम लोकप्रतिनिधी आणि ज्यांना जनमानसाची त्यांच्या अडचणीची खऱ्या अर्थाने जाणीव आहे असे श्री नरेंद्र भोंडेकर साहेब, श्रीमती बुर्डे मॅडम, या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये ज्यांनी खूप मेहनत घेतली आहे असे श्री मोरेश्वर सार्वे साहेब आणि त्यांची पूर्ण टीम, मोहाडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आमचे मित्र श्री पुलोरार साहेब, मंचावरील इतर सर्व मान्यवर, उपस्थित बंधू भगिनींनो, मित्रांनो, अतिशय वेगळ्या आनंदाची अनुभूती आम्हाला अशा कार्यक्रमामध्ये हजर राहताना होत असते. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा खेड्यामध्ये ज्या पद्धतीचे अतिशय मोठे मोठे आयोजन पार पडायचे अशापैकी एक म्हणजे आजचा आपला कार्यक्रम आहे. आणि आत्ताच अँकर साहेबांनी सांगितलंय की स्वेच्छेने आणि स्वयंस्फूर्तीने हिरिरीने सर्व लोक एकत्र येऊन ह्या प्रचंड कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. 1500 मुलं जर फक्त जेवणासाठी बिझी असतील तर बाकीच्या आयोजनामध्ये किती स्वयंसेवक असतील. आपण जोरदार टाळ्या वाजवा आयोजकांसाठी. पण मी एक पोलीस ऑफिसर आहे आणि जेव्हा जेव्हा मोठं आयोजन होत असतं तेव्हा तेव्हा आजच्या कार्यक्रमात मी एक भक्त म्हणून सुद्धा हजर आहे, एक मार्गी म्हणून सुद्धा हजर आहे आणि एक पोलीस ऑफिसर म्हणून सुद्धा हजर आहे. जेव्हा जेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी जमत असते तेव्हा तेव्हा योगायोगाने किंवा दुर्दैवाने यापूर्वी अशा प्रकारच्या आयोजनामध्ये जर काही दुर्घटना, काही अपघात घडलेले असतील तर ते टाळण्यासाठी काय काय उपाययोजना करावी लागते या सर्व गोष्टी सतत डोक्यात असतात. मोरेश्वर सार्वे साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांना आम्ही 10-12 दिवसापूर्वी भेटलो. आमदार साहेब, पूर्ण कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं आणि बारीक बारीक गोष्टींमध्ये त्यांनी आम्हाला जे फीडबॅक दिलंय त्याच्यामध्ये आम्ही त्यांना आश्वासन दिलं की आपण काळजी करू नका, परवानगीपासून पोलीस बंदोबस्तापर्यंत सर्व काही आपल्याला एका क्षणात मिळेल आणि हे सर्व आम्ही केलेलं आहे. पण याच्यामध्ये काही आमचं कर्तव्यच आहे. इतर कार्यक्रमामधला फरक आणि अशा कार्यक्रमातला फरक जो प्रामुख्याने जाणवतो तो हा आहे की किती श्रद्धेने, किती भक्तिभावाने, किती उत्साहाने तळागाळातले सर्व मुलं, माणसं, म्हातारे, तरुण, स्त्रिया, पुरुष सर्वजण इतक्या आनंदाने आणि उत्साहाने आणि श्रद्धेने अशा कार्यक्रमात सहभागी होतात की अशा कार्यक्रमात आल्यानंतर एक वेगळाच आनंद मिळतो आणि परमपूज्य महान त्यागी बाबांच्या चरणी नतमस्तक व्हावं असं वाटतं. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
बाबा जुमदेवजींनी जगाला जी शिकवण दिलेली आहे तिचा जर आपण अंगीकार केला तर मला 100% खात्री आहे की आपल्यापैकी कोणीही व्यक्ती कधीही आयुष्यात दुःखी होऊ शकणार नाही. मंजिलों ने मुझे छोड़ दिया, मंजिलों ने मुझे छोड़ दिया, रास्तों ने मुझे पाल लिया. बाबा जुमदेवजींची काय शिकवण आहे संपूर्ण जगाला? मंजिलों ने मुझे छोड़ दिया, रास्तों ने मुझे पाल लिया, जा ऐ जिंदगी मुझे अब तेरी जरूरत नहीं, क्योंकि मुझे बाबा जुमदेव जी ने संभाल लिया, बाबा जुमदेव जी ने संभाल लिया. ना खर्चा लगता है ना पैसा लगता है, ना खर्चा लगता है ना पैसा लगता है, बाबा जी सिर्फ आपका नाम लिया तो भी दिल को बहुत अच्छा लगता है, दिल को बहुत अच्छा लगता है. चांगले आचार, चांगले विचार, चांगले व्यवहार, चांगली नियत, चांगले कर्म करा आणि आयुष्यामध्ये सुखी आणि समाधानी राहा. ही शिकवण आपल्याला बाबा जुमदेवजींनी दिलेली आहे. व्यसनांपासून दूर राहा. मित्रांनो, पोलीस ऑफिसर पासून लोक थोडेसे दूरच राहतात, कारण लोक असं म्हणतात पोलीस से ना तो दोस्ती अच्छी. पण मी आपल्याला विनंती करू इच्छितो की आपल्या जीवित आणि मालमत्तेच्या रक्षणाची जबाबदारी पोलिसाची आहे, तर मग पोलिसाशी दोस्ती का नको? पोलिसाशी दुश्मनी कोणाची असावी? गुन्हेगारांची, टेररिस्टची, समाजकंटकांची, नक्षलची, आतंकवाद्यांची. असं कोणी आहे का इथं? असं कोणी आहे का इथं?
नाही.
सगळे सरळ सज्जन चांगले लोक आहेत. कोण कोण सरळ सज्जन चांगले आहेत? हात वरती करा. Are you sure? Are you sure? टाळ्या वाजवा, स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आम्ही आपले नम्र सेवक आहोत, आम्ही आपल्यासाठी सर्व काही करू. बंदोबस्त तर किरकोळ गोष्ट आहे. अगर कभी मौका मिला तो आपकी जान बचाने के लिए हमारी जान पे भी खेल जाएंगे हम, क्योंकि वो हमारा ड्युटी है. बाबा जुमदेवजी काय सांगतात आपल्याला? बाबा जुमदेवजींची शिकवण समजून घ्या. या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या प्रसंगी जे टेन्शन आयोजकांना असेल, जो आनंद आणि उत्साह सर्व सहभागी होणाऱ्या भक्तांना असेल, त्यासोबत आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जर बाबांचे विचार, बाबांची शिकवण आपण समजून घेतली आणि खऱ्या अर्थाने आचरणात आणली तर अशा कार्यक्रमाचा आयोजनाचा हेतू सफल होईल, हो की नाही? पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा आयोजकांसाठी.
बाबाजी काय म्हणतात सर्वांनी समजून घेण्यासारखं आहे. तेरे गिरने में तेरी हार नहीं, तेरे गिरने में तेरी हार नहीं, क्योंकि तू इंसान है अवतार नहीं. तेरे गिरने में तेरी हार नहीं, क्योंकि तू इंसान है अवतार नहीं. गिर, पड़, उठ, भाग, फिर दौड़, क्योंकि ये जिंदगी बड़ी संक्षिप्त है, इसका कोई सार नहीं, इसका कोई सार नहीं. बाबा जी क्या बोलते? बाबा जी ये बोलते, जब रिश्ते दुख और दर्द देने लगे ना, जब रिश्ते दुख और दर्द देने लगे ना, तो उनको नजरअंदाज करना ही अच्छा है. एक मां बेटे को जन्म देती है, उसके लिए अपना सब कुछ देती है, बट वो बेटा आगे जाके बड़ा होके जब ऐसी कोई चीज करता है जिससे मां के बाप के दिल को दुख होता है, दर्द होता है, तो क्या तरीका है मां बाप का? बच्चों से बात करो, उनको समझाओ, उनको सिखाओ. लेकिन अगर ये सब करके भी नहीं मानते हैं, जिसको आप प्यार करते हो ना, वो अगर आपको दुख देता है ना, तो आपके सामने दो ही ऑप्शंस होते हैं. या तो जिसको आप प्यार करते हो उसकी दुख देने वाली बात को भूल जाओ, या फिर जिसको प्यार करते हो उसको भूल जाओ. हाँ या ना? अगर हम ये बातें जो बाबा जी ने हमको समझाई है, सिखाई है, बताई है, इसका अगर हम सही ढंग से पालन करेंगे तो मेरे प्यारे दोस्तों, ये समाज, it will be a crime free society. समाज में से अपराध मिट जाएगा. आम्ही जेव्हा पोलिसिंग करतो तेव्हा काय करतो? आम्ही जे करतो तेच खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात बाबाजींनी केलेलं आहे. लोकांना चांगले विचार, चांगले आचार, चांगले व्यवहार, चांगली नियत, चांगले कर्म याची शिकवण दिली तर कोण वाईट असेल या जगात, कोण गुन्हा करेल? आणि हे जग, हा समाज हे गुन्हेगारी मुक्त होईल. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा बाबांजीसाठी. आज आमच्यामध्ये बाबाजी नाहीयेत, पण त्यांचा विचार, त्यांची विचारधारा जे लोक आजच्या कार्यक्रमाचे आयोजक असतील किंवा आपण सर्व उपस्थित असतील, आमदार साहेबांसारखे लोकप्रतिनिधी असतील, जे जे लोक या विचारांना पुढे नेतायत, त्यांचं अनुकरण करतायत, त्यांचं पालन करतायत, ते ते लोक पोलिसांचं काम करतायत. कारण की पोलिसांचं काम आहे गुन्हेगारांना गुन्ह्यापासून परावृत्त करणं. पण जर आपण चांगले विचार ठेवले तर हा समाज आपोआप गुन्हेगारी मुक्त होईल, हो की नाही? तर आम्ही पोलीस म्हणून सुद्धा आणि भक्त म्हणून सुद्धा अशा कार्यक्रमामध्ये येतो तर आम्हाला खूप आनंद होतो. मी आयोजकांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी आम्हाला बोलवलं, क्योंकि पुलिस तो बिनबुलाई मेहमान होती है.
पुलिस बिन बुलाए मेहमान होती है, बट आज आपको सबको बड़े फख्र से बताना चाहूंगा कि मैं बुलाया हुआ मेहमान हूं. इन्होंने मुझे बुलाया है और जैसे कि हम सब लोग जानते हैं, I am really happy to be part. मी आता माझ्या बायकोला व्हिडिओ कॉल केला आणि तिला व्हिडिओवर दाखवलं, कारण लहानपणी माझी पत्नी आणि आम्ही अशा आयोजनामध्ये लहान लहान मुलं त्यांच्यासारखे आम्ही सहभागी व्हायचो आणि वर्षभर आम्ही अशा आयोजनाची वाट पाहायचो की ही यात्रा येईल, हा उत्सव येईल, बाबाजींचा समारंभ येईल, त्या आनंदामध्ये आम्ही सहभागी व्हायचो. तोच आनंद आज मला मोरेश्वर सार्वे साहेब, त्यांची पूर्ण टीम आणि आपण सर्वांनी दिलेला आहे. मनापासून आभारी आहे. पुन्हा एकदा शेवटचं एक सांगतो, मुस्कुराहटों का कोई मोल नहीं होता, मुस्कुराहटों का कोई मोल नहीं होता, हर रिश्ते का कोई तोल नहीं होता. बाबाजी काय म्हणतात, मुस्कुराहटों का कोई मोल नहीं होता, हर रिश्ते का कोई तोल नहीं होता. यूं तो कई लोग मिलते हैं हमको जीवन के हर मोड़ पर, यूं तो कई लोग मिलते हैं हमको जीवन में हर मोड़ पर, लेकिन हर कोई आप जैसा अनमोल नहीं होता, हर कोई आप जैसा अनमोल नहीं होता. पलकों पे बिछाए रखना सितारों को, पलकों पे बिछाए रखना सितारों को, क्योंकि अब दूर तक अंधेरी राह होंगी. पलकों को बिछाए रखना, पलकों पर बिछाए रखना सितारों को, क्योंकि अब दूर तक अंधेरी रात होंगी. मुसाफिर तुम भी हो, मुसाफिर हम भी है, किसी ना किसी मोड़ पर जरूर मुलाकात होंगी, किसी ना किसी मोड़ पर जरूर मुलाकात होंगी. Thank you so much, all the best.
खूप सुंदर असं आणि आम्हाला हसवून असं मार्गदर्शन करणारे या Bhandara polis विभागाचे उपविभागीय अधिकारी साहेब, तुमचे धन्यवाद. खूप सुंदर असं आमच्या सेवकांना मार्गदर्शन केलं. आमच्या बाबांबद्दल, आमच्या मार्गाबद्दल अतिशय सुंदर असं सेवकांना मार्गदर्शन केलं. मी सांगू इच्छितो साहेब, कधीही तुम्ही आज या ठिकाणी तुमच्या परवानगीने या ठिकाणी तुमच्या पूर्ण पोलीस ताफा आहे, परंतु आम्ही एवढे वर्ष झालेले आहेत, आम्ही या ठिकाणी कार्यक्रम करतो 26 वर्ष, पण या ठिकाणी एवढी लाखो पब्लिक येते, आम्ही लाखो लोकांना जेवण देतो बसून, परंतु अशी कोणतीही घटना आमच्या सेवकांमध्ये झाली नाही. अशी योजना आणि असा आखार आम्ही या ठिकाणी करत असतो, किंवा कोणती चोरी चपाटी झाली नाही. आणि जर तुमच्या सेवकांची एक इमानदारी अशी आहे की एखाद्या व्यक्तीला कोणाचं सामान जरी मिळालं तर तो सामान आम्हाला स्टेजवरती आणून देतात आणि तो सामान आणून दिल्यानंतर आम्ही त्याला अलाउन्सिंग करून त्यांचं सामान त्याला वापस करतो. तुम्ही अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं साहेब. बघा, तुमच्या समोर एक पॉकेट मिळालेला आहे, पैसे सुद्धा आणि दाग टाकळी तालुका कुही जिल्हा नागपूर या महिलेचा पर्स मिळालेला आहे आणि हा पर्स मध्ये दाग दागिने आणि पैसे सुद्धा आहेत. विमल भोयर टाकळी जिल्हा नागपूर कुही. अशी आमच्या सेवकांची इमानदारी आहे साहेब. यांनी एवढे वर्ष कार्य करत असताना कोणतीही आजपर्यंत आमचे गालबोट लागणारी कार्य झाले नाही. धन्यवाद. यानंतर.